आणि ही लाईव्ह दृश्य आपण पाहतो आहोत. raj thackeray क्रांती चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य पुतळ्याला अभिवादन करून कार्यकर्त्यांकडून जे प्रचंड उत्साहात स्वागत करण्यात आलं त्या स्वागताचा स्वीकार करून अखेर औरंगाबादमध्ये दाखल झाले आहेत. याच ठिकाणी महामहिम राज्यपाल सुद्धा उतरलेले आहेत आणि त्यामुळे सुरक्षा व्यवस्था अतिशय कडक करण्यात आली आहे. ताफ्यातल्या अगदी मोजक्या गाड्यांच्या व्यतिरिक्त अन्य कोणालाही इथे आत यायला सुद्धा परवानगी नाही. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही पाहता आहात न्यूज एटीन लोकमतवर. हे औरंगाबादमध्ये दाखल झाले आहेत. कार्यकर्त्यांनी अतिशय प्रचंड उत्साहात raj thackeray यांचं स्वागत केलं. हजारो कार्यकर्ते क्रांती चौकात raj thackeray यांच्या स्वागतासाठी जमले होते. पुन्हा एकदा भगवी शाल परिधान करून raj thackeray यांचं स्वागत करण्यात आलं. मनसेचे औरंगाबादमधले सर्व पदाधिकारी इथे आवर्जून उपस्थित आहेत आणि ही लाईव्ह दृश्य आपण पाहतो आहोत औरंगाबादमधली. एक तारखेला म्हणजे उद्या raj thackeray यांची जाहीर सभा औरंगाबादमध्ये होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज सकाळी पुण्याहून raj thackeray निघाले आणि काही मिनिटांपूर्वी त्यांचं आगमन झालंय. आणि या हॉटेलच्या आतल्या भागातली आपण दृश्य पाहतो आहोत. raj thackeray यांच्या औरंगाबाद दौऱ्यातला प्रत्येक क्षण तुम्ही न्यूज एटीन लोकमतवर पाहू शकणार आहात, लाईव्ह आणि एक्सक्लुझिव्ह.
raj thackeray यांच्या या दौऱ्यासाठी, जाहीर सभेसाठी प्रचंड प्रमाणात बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. वैभव सोनावणे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. वैभव, राज्यपाल सुद्धा याच ठिकाणी आहेत, raj thackeray सुद्धा इथेच उतरलेले आहेत. खूप मोठी सुरक्षा व्यवस्था आणि कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह.
मिलिंद, तीच खरी गंमत आहे.
वैभव,
राज्यपाल यांचा प्रोटोकॉल मोठा असताना सुद्धा राज्यपालांची गाडी जी आहे ती बाळा नांदगावकर यांनी विनंती करून बाजूला घ्यायला लावली आणि तिथं राज ठाकरेंची केवळ एकट्याची गाडी त्यांच्या ताफ्यातली आतमध्ये आली आणि पोलिसांची दोन वाहनं जी आहेत ती आतमध्ये आली. म्हणजे केवळ raj thackeray यांची गाडी आतमध्ये आली, थेट रामा इंटरनॅशनलच्या दरवाजापर्यंत ते आले. आधी तिथं राज्यपाल प्रोटोकॉल असल्या कारणानं प्रोटोकॉलची गाडी तिथं होती, मात्र बाळा नांदगावकर यांनी विनंती केली. सुरुवातीला पोलीस फार ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते, मात्र बाळा नांदगावकर यांनी दोन तीन वेळा विनंती केल्यानंतर पोलिसांनी त्यांच्या प्रोटोकॉलमधली आणखी एक बंदोबस्तातली गाडी जी आहे ती कमी केली आणि राज्यपालांची गाडी मागे घेतली. त्यानंतर raj thackeray यांची गाडी जी आहे ती आतमध्ये आली. इथं आल्यानंतर त्यांना भगवी शाल जी आहे ती पांघरण्यात आली, कार्यकर्त्यांकडून त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर आता raj thackeray Rama इंटरनॅशनलमध्ये आतमध्ये गेले. त्यापूर्वी आम्ही बाळा नांदगावकर यांच्याशी विचारपूस यांना विचारलं होतं. राज्यपाल हे आधीच रामा इंटरनॅशनलमध्ये पोहोचलेले आहेत. भागवत कराड या कुटुंबातलं रिसेप्शन आज असल्यामुळं त्या लग्नासाठी राज्यपाल आलेले होते आणि आता इथे असल्यामुळं त्यांची भेट होऊ शकते का किंवा तसं काही कन्वे केलंय का आपण? मात्र बाळा नांदगावकर यांनी सांगितले की शक्यता आहे, मात्र ते दोघेही ऑथॉरिटी आहेत, त्यामुळे ते दोघेच याबद्दल सांगू शकतात किंवा ठरवू शकतात. ते दोघे एका ठिकाणी असल्यामुळे भेट होऊ शकते हेही नक्की. त्यामुळे आता नेमकी उत्सुकता ही आहे की खरंच राज्यपाल आणि raj thackeray यांची भेट होते का, नेमकं कोण कुणाला बोलवतं? तर राज्यपालही बऱ्याच अंशी मिश्किल आहेत. जर भेट झाली तर ते मिश्किल टिप्पणी करायला चुकणार नाहीत हे नक्की.
हां, खरंय.
आता राज्य raj thackeray यांना जर स्वतः हे समजलेलं आहे की इथं राज्यपाल आहे, त्यामुळे ते स्वतःहून राज्यपालांची भेट मागतात की राज्यपालांना कळाल्यानंतर ते राज ठाकरेंना भेटायला बोलवतात, हाही एक मोठा औत्सुक्याचा विषय आहे. आज संध्याकाळचं मोठं हॅपनिंग हे रामा इंटरनॅशनलच्या अवतीभोवतीच असेल.
बर बर
पोलिसांचा मोठा बंदोबस्त इथे लागलेला आहे, राज्यपालांचा प्रोटोकॉल आहे, raj thackeray आलेले आहेत, त्यांचे कार्यकर्ते रामा इंटरनॅशनलच्या आसपास सगळीकडे गोळा झालेले होते. क्रांती चौकात मोठं स्वागत झालेलं होतं. त्यामुळे इतका बंदोबस्त जो आहे तो अत्यंत काटेकोर आहे. मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. आता raj thackeray यांच्या सोबत असलेले त्यांच्या कॉन्व्हॉयमधली त्यांच्या सामानाची गाडी जी आहे ती रामा इंटरनॅशनल आतमध्ये सोडायला सांगितली जाते.
बर
अशा बऱ्याच घडामोडी एकाच वेळी या रामा इंटरनॅशनलला सुरू आहेत.
बर बर वैभव, आज आता raj thackeray Rama International या हॉटेलमध्ये मुक्काम करणार आहेत, पण ते आल्यानंतर काय काय कार्यक्रम असणार आहे?
आता खरी उत्सुक
जसं त्यांचे पुत्र यांनी आज पुन्हा एकदा औरंगाबादमध्ये काही जणांच्या गाठीभेटी केल्या, तसे raj thackeray कार्यकर्त्यांच्या सोबत उद्याची सभा, त्याची तयारी किंवा मराठवाड्यातल्या अन्य काही कार्यकर्त्यांच्या सोबत सोबत बैठकी, चर्चा काही असणार आहे?
मुख्य पदाधिकारी जे आहेत, जे गेले दोन दिवस इथलं नियोजन पाहत होते, ते बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई हे राज ठाकरेंच्या स्वागतासाठी Rama International ला थांबलेले होते. आता त्यांच्याकडून पूर्ण माहिती जी आहे ती raj thackeray घेतील. raj thackeray आता Rama International मधून बाहेर पडतील अशी शक्यता सुतराम सुद्धा नाहीये, कारण त्यांचा नियोजित कार्यक्रम कुठलाही नाहीये. आणि महत्वाची बाब म्हणजे raj thackeray हे सभेचं नियोजन पाहायला जाऊ शकत नाही. एरवी यापूर्वी झालेल्या सभांमध्येही ते कधी अशा पद्धतीनं बाहेर पडत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ते ठाकरे आहेत आणि ठाकरेंच्याच ऑरामध्ये ते राहतात.
बर बर
जो ऑरा त्यांनी पुण्याहून निघताना इथपर्यंत कॅरी केलेला होता, त्याची खरी गंमत होती.
ठीक आहे, कॅरी केलेला आहे, खरं आहे,
इथं राज्यपाल असताना प्रोटोकॉल बाजूला सारला जातो का किंवा गाड्या हलवल्या जातात का? बाळा नांदगावकरांनी अतिशय चाणाक्षपणे हुशारीनं विनंती करून ती गाडी मागे घेतली आणि तात्पुरता दोन मिनिटाचा विषय जो होता तो मार्गी लावला आणि raj thackeray हॉटेलमध्ये.
तो बरोबर आहे, त्यामुळे ताणतणावही टळला इथला. वैभव, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. सिद्धार्थ गोदाम आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सिद्धार्थ, कोणाकोणाच्या भेटीगाठी आहेत raj thackeray यांच्याबरोबर पुढच्या काही तासात?
मिलिंद, तसं राज ठाकरेंची भेट कुणाशीही बाहेर आलेली नाही, ते कुणाला भेटणार आहेत. <coughs> मात्र बाळा नांदगावकर किंवा त्यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत त्यांची एक बैठक आहे. कारण बाळा नांदगावकर असतील, नितीन सरदेसाई असतील किंवा amit thackeray असतील, यांनी आज दिवसभर विविध पदाधिकाऱ्यांसोबत बोलणे केलेले, बैठका केलेल्या आहेत. या सगळ्या नेत्यांनी, संदीप देशपांडे आहेत, त्या सगळ्या नेत्यांनी सभास्थळाची सुद्धा पाहणी केलेली आहे. तर raj thackeray स्वतः सभास्थळी जात नाहीत, जाणार नाहीत, तर ते या सगळ्यांकडून माहिती घेतील आणि काही फोटोग्राफ सुद्धा काढून तिथं राज ठाकरेला दाखवले जाणार आहेत. त्यामुळे राज ठाकरेंच्या बाहेर निघण्याचा कसलाही कार्यक्रम नियोजित नाही. मात्र एक या ठिकाणी बदल होऊ शकतो. केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड यांच्या मुलाच्या लग्नाचं रिसेप्शन आज आहे आणि त्या रिसेप्शनला रिसेप्शनचं आमंत्रण खुद्द या ठिकाणी औरंगाबादचे भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय केनेकर यांनी त्यांना आणून दिलेलं आहे आणि ते amit thackeray यांनी स्वीकारलं सुद्धा आहे. मात्र ते त्यांनी स्पष्ट सांगितले की raj thackeray स्वतः याबद्दल निर्णय घेतील आणि त्यांच्यासोबतचे इतर नेत्यांनी सुद्धा बोलणं बोलून दाखवलं की हा काही राजकीय कार्यक्रम नाही, हा एक सोहळा आहे, कौटुंबिक सोहळा आहे, लग्नाच्या रिसेप्शनची पार्टी आहे, त्यामुळे raj thackeray त्या ठिकाणी जाऊ शकतील अशा पद्धतीचे वक्तव्य या ठिकाणी करण्यात आलेले आहे. जर समजा raj thackeray, amit thackeray आणि इतर त्यांच्या नेत्यांसोबत त्यांना त्या कार्यक्रमाला जायचं असेल तर ती एकमेव अचानक त्यांनी केलेला आपल्या कार्यक्रमात बदल असू शकतो आणि ते बाहेर जातील. बाहेर गेल्यानंतर त्या ठिकाणी मात्र आपल्याला माहिती आहे की मराठवाड्यातील सर्व पक्षीय नेते त्या ठिकाणी त्या लग्नाच्या रिसेप्शनला आलेले आहेत. मराठवाड्यातील सर्व पक्षातील आमदार, खासदार असतील किंवा इतर मंत्री असतील, त्यांना ते निमंत्रण देण्यात आलेलं आहे. कारण हा कार्यक्रम फक्त मराठवाड्यातील नेते आणि सगळ्यांसाठी तो ठेवण्यात आलेला आहे. आणि दिल्लीमध्ये सुद्धा याआधी मोठा कार्यक्रम झाला, त्यामुळे त्या कार्यक्रमाला मोठे नेते सगळे गेले होते. या ठिकाणी फक्त मराठवाड्यातील नेते असतील, त्यामुळे राज ठाकरेंचा असा कुठलाही जाहीर कार्यक्रम नाही बाहेर जाण्याचा, कारण ते उद्या सकाळी
हो पण प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी हो होतील सिद्धार्थ आणि आढावा घेतला जाईल उद्याच्या तयारीचा, काय काय नेमकं झालंय या सगळ्याचा. सिद्धार्थ, मगाशी क्रांती चौकात जबरदस्त स्वागत करण्यात आलं, म्हणजे raj thackeray यांचं पुण्याही पेक्षा अतिशय जंगी आणि भव्य स्वागत झालं क्रांती चौकात.
निश्चितपणे या ठिकाणी भव्य स्वागत झालेलंच आहे, कारण जो जोश होता त्या स्वागताचा आपण बघू शकतो की ढोल ताशे असतील, फटाके असतील, फुलांची उधळण असेल, एक वेगळा जल्लोष त्या ठिकाणी झाला. एक तासापासून जे आहे ते raj thackeray यांचे समर्थक असतील, मनसे सैनिक असतील किंवा इतर कॉमन पीपल असेल, त्या ठिकाणी एक तासापासून थांबले होते. त्यामुळे खूप वेळ थांबल्यानं अचानक raj thackeray आले, एक जल्लोषाचा एक कल्ला त्या ठिकाणी झाला आणि त्यामुळे ते जल्लोषात फार मोठ्या त्या ठिकाणी त्यांचं स्वागत झालेलं आहे. एकंदरीतच जे एकंदरीतच जर आपण बघितलं तर हे जल्लोषाचं स्वागत निश्चितपणे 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 हे जल्लोष हा मोठा होता. आणि आता raj thackeray या ठिकाणी आले, जसं मी सांगितलं आधी की सर्व पदाधिकारी दोन दिवसापासून इथं आहेत, त्यांनी स्थानिक पातळीतील नेते असतील किंवा मराठवाड्यातील नेते असतील यांच्या सगळ्यांना वेगवेगळ्या बैठका लावून दिल्या होत्या. अमित ठाकरेच्या उपस्थितीत आज खूप मोठ्या प्रमाणात मनसेमध्ये कार्यकर्त्यांचा प्रवेश झालेला आहे. त्यामुळे raj thackeray इथं आल्यानंतर ज्यांनी ज्यांनी बैठका कोणत्या कोणत्या घेतल्या त्याचा अहवाल ते स्वतः घेऊ शकतील आणि त्याच्या अहवालावर ते पुढचं काय असेल त्याबद्दल तिथे रणनीती आखू शकतात. मात्र raj thackeray आता बाहेर निघतील ते फक्त रिसेप्शनसाठी, अन्यथा raj thackeray या हॉटेलच्या बाहेर जाणार नाहीत.
बरं सिद्धार्थ, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. वैभव सोनवणे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले थेट या Rama International या हॉटेलच्या इथून जिथे raj thackeray यांचा मुक्काम आहे. वैभव, माझा आवाज पोहोचतोय?
मिलिंद, येतोय येतोय आवाज.
वैभव, पुण्यापासून ते औरंगाबादपर्यंत न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं raj thackeray यांचं जवळपास स्वागत झालं आणि आता प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बरोबर बैठका, उद्याचं नियोजन तर अगदी काटेकोर असणार असं दिसतंय वैभव.
मिलिंद, नक्कीच पुणेच नाही, मुंबईपासून raj thackeray निघाले ते औरंगाबादला येईपर्यंत गेले दोन दिवस सातत्यानं हा हे सगळं कव्हरेज आहे औरंगाबादमधून सिद्धू होता, सिद्धार्थ होता आणि विशाल हा मुंबईवरून आला होता. आम्ही पुण्याहून आज दिवसभर दोघंही विशाल आणि मी raj thackeray यांना फॉलो करत आम्ही Rama International पर्यंत पोहोचलो. तोपर्यंत औरंगाबादमधली खिंड ही सिद्धार्थनं लढवली होती. नेमकं या सगळ्या कव्हरेजमध्ये काय काय झालं ते आपण विचारूया. सुरुवात विशालपासून करतो मी. काल जेव्हा raj thackeray मुंबईहून निघाले तेव्हापासून पुण्याला येईपर्यंत त्यांचा एकूण फॉलोअप तू केलेला होतास, नेमकं काय काय चित्र तू बघितलं?
वैभव, ज्या पद्धतीनं मनसे अध्यक्ष raj thackeray पुण्याच्या दिशेने निघाले होते त्यावेळेला मुंबईत ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं होतं. खरं तर ज्यावेळेला मनसे कार्यकर्ते शिवतीर्थ या ठिकाणी जमले होते त्यावेळेला मनसेकडनं स्पष्ट कळत होतं की या ठिकाणी शक्ती प्रदर्शन जे आहे हे मनसेकडनं केलं जाणार आहे आणि तशाच पद्धतीचं शक्ती प्रदर्शन जे हे पुण्यापर्यंत येताना आपल्याला पाहायला, मग वाशीचा टोल नाका असेल, मुंबईमधील काही ठिकाणं असतील, त्यानंतर पुणे शहरामध्ये आल्यानंतर त्यांचं केलेलं स्वागत असेल आणि त्यानंतर आजचा जो आहे हा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा होता तो म्हणजे पुणे ते औरंगाबाद. आपल्याला माहिती आहे की पुणे ते औरंगाबाद प्रवासादरम्यान अनेक ठिकाणी मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या. या भेटींमध्ये एक आपल्याला पाहायला मिळते की आपल्याला सगळ्यांनाच माहिती की मनसे अध्यक्ष raj thackeray जास्त कार्यकर्त्यांना भेटत नाही अशी एक त्यांची ओळख मध्यंतरी कालामध्ये निर्माण झाली होती. मात्र आजचं चित्र आपल्याला काहीसं वेगळं मिळालं. मग दहा लोकांचा समूह असू दे, वीस लोकांचा समूह असू दे, प्रत्येक ठिकाणी त्यांनी भेटीगाठी ज्या आहेत ह्या दिलेल्या आपल्याला.
बरं, ठीक आहे, सगळ्यांशी भेटीगाठी घेतल्या. वडूपर्यंत येईपर्यंत गाड्यांची संख्या, नगरच्या बाउंड्रीपर्यंत येईपर्यंत गाड्यांची संख्या तुरळक होती. मात्र नगरच्या पुढे जसा ताफा निघाला त्यानंतर गाड्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली. काही शेकड्यांनी गाड्या ज्या आहेत त्या राज ठाकरेंच्या सोबत आल्या. या दरम्यान गेले दोन दिवस सगळ्यात मोठ्या घडामोडी घडत होत्या त्या औरंगाबादमध्ये. मनसेचे महत्त्वाचे पदाधिकारी औरंगाबादमध्ये तळ ठोकून होते. गेल्या आठवडाभर पोलिसांची परवानगी मिळेल की नाही याची चर्चा सुरू होती आणि हे सगळं ही परवानगी मिळाल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ज्यांनी कोणी सांगितलं असेल ते सिद्धार्थने सांगितलेलं होतं. गेल्या दोन दिवसांचा घटनाक्रम काय?
एक फार ताणतणावात, म्हणजे मनसे सैनिक ताणतणावात नव्हते, आम्ही रिपोर्टर म्हणून सुद्धा ताणतणावात होतो आणि पोलीस खातं सुद्धा ताणतणावात होतं, कारण पोलिसांनी फार परवानगी देण्यासाठी लांबवलं, त्याच्यामुळे उत्सुकता जेवढी ताणली गेलेली आहे. आणि त्यानंतर एकदा परवानगी भेटल्यानंतर मनसे सैनिकांना तर परवानगीची गरज नव्हतीच, कारण परवानगी येण्याआधीच त्यांनी सगळे कार्यक्रम सुरू केले, ते स्टेज मांडणं किंवा हे, आणि ते सांगत होते परवानगी आमच्यासाठी महत्वाची नाही, राज ठाकरेंच्या सभेची तयारी महत्वाची. त्यामुळे पोलिसांवर सुद्धा ताण होता की तिथं काही प्रॉब्लेम झाला तर काय करायचं. पण पोलिसांनी सतत हे ताणून ठेवल्यामुळं मीडियाची धावपळ झाली. शेवटी एक परवानगी भेटली आणि मुंबईहून सगळं साहित्य आलेलं, चोवीस तासात चोवीस तासात मंडप तयार झाला, सगळं स्टेज तयार झालं आणि तो म्हणजे सगळ्यांनी पोलिसांनी सुद्धा आता एक थोडासा हे मोकळा श्वास घेतला, चलो काम लग गया. आणि मनसे सैनिकांना सुद्धा वाटलं की आता चला काम लागलं. मी एक थोडासा किस्सा सांगतो की काल amit thackeray या ठिकाणी आले आणि amit thackeray औरंगाबादमध्ये आल्यानंतर रस्ता चुकले
तुझा किस्सा फार फेमस झालाय. जीपीएस लावून amit thackeray औरंगाबादमध्ये आले, कार्यकर्ते एका रस्त्याला वाट बघत होते आणि amit thackeray दुसऱ्याच रस्त्यानं Rama इंटरनॅशनलला आले.
आणि राज ठाकरे सुद्धा एक तास उशीर आले, त्याच्यामुळे लोकांना वाटत होते.
आणि राज ठाकरेंनी raj thackeray एक तास उशिरा यायला खरं तर गाड्यांची संख्या कारणीभूत होती, प्रचंड मोठा ताफा होता. मात्र सिद्धूनं जे सांगितलं या गोष्टी इतक्या वेगानं काल घडत होत्या, ज्या पद्धतीनं इथले मनसेचे नेते आले, नितीन बाळा नांदगावकर असतील, नितीन सरदेसाई असतील, यांनी येऊन सभेचं नियोजन बघितलं, संदीप देशपांडे सुद्धा होते आणि जबाबदाऱ्या ज्या आहेत ते व्यवस्थित वाटून देण्यात आलेल्या होत्या. पुण्यामध्ये आज सकाळी जवळपास शंभर ते दीडशे गुरुजींनी राज ठाकरेंच्या समोर त्यांना शुभाशीर्वाद दिले, प्रार्थना म्हटली, त्यानंतर ते वडू तुळापूरला आले. हे सगळं नियोजन पुण्याच्या पदाधिकाऱ्यांकडे देण्यात आलेलं होतं. त्यांनी औरंगाबादचं कुठलंही नियोजन बघू नका असं स्पष्ट करण्यात आलं. त्यामुळे किशोर शिंदे जे कालपर्यंत औरंगाबादमध्ये होते ते पुन्हा काल संध्याकाळीच पुण्यामध्ये आले आणि पुण्यातलं नियोजन बाबू वागसकर, अजय शिंदे आणि या सगळ्यांनी बघितलं, साईनाथ बाबर.
बर बर वैभव, हो
त्यामुळे आज सकाळी येताना पुण्यापासून फारशी गर्दी जी आहे ती वडूपर्यंत नव्हती. तिथून पुढे मग कार्यकर्ते जोडत गेले आणि काफिला बनता गया असं जे म्हटलं जातं तसा गाड्यांचा मोठा ताफा जो आहे तो तयार झाला.
बरोबर बर बर बरोबर तसं तसं होत गेलं. बर
सुरुवातीला अगदी तुरळक पंधरा ते वीस गाड्या ज्या आहेत त्या होत्या. मात्र वातावरण निर्मिती या सभेची ज्या पद्धतीनं राज ठाकरेंनी केली आहे त्याला दाद द्यावी लागेल, कारण त्यांनी काल
वैभव, मला त्याच मुद्द्याकडे यायचं होतं. वातावरण निर्मिती ज्या पद्धतीची झाली आहे, एक वेळ अशी होती की राज ठाकरे यांनी शिवाजी पार्कवर घेतलेल्या सभेनंतर महाराष्ट्रातल्या एकही राजकीय नेता असा नव्हता वैभव की ज्याने राज ठाकरे यांच्या शिवाजी पार्कवरच्या सभेवर प्रतिक्रिया दिली नाही. प्रश्न उपस्थित केले गेले सत्ताधाऱ्यांनी, म्हणजे महाविकास आघाडी करणं प्रश्नांचा आणि आरोपांचा भडीमार झाला आणि ठाण्यात झाली ती उत्तर सभा. आता औरंगाबादमध्ये जी सभा होतीये त्याकडे कसं पाहिलं जात आहे? आणि आणखीन महत्त्वाचा त्याच्याही पेक्षा प्रश्न, या सभेची तारीख सगळं जाहीर झाल्यानंतर उद्यावर सभा आली आणि आता काल शिवसेनेच्या वतीनं जाहीर करण्यात आलं आम्ही सुद्धा सभा घेणार. औरंगाबादमध्ये शिवसेनेच्या उत्तर सभेची चर्चा आहे आता.
मी दोन गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवाव्या लागतील. एक तारखेला राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या सभेमध्ये या पक्षाला एक नवं धोरण दिलं असं आपण म्हणू, किंवा एक धोरणात्मक स्ट्रॅटेजी जी दिली त्यानुसार पक्ष कुठल्या दिशेनं जाईल हे त्यांनी स्पष्ट केलेलं होतं. उत्तर सभेमध्ये त्यांनी पॉलिटिकल अजेंडा मांडलेला होता आणि उद्याची सभा जी आहे, उद्याची सभा ही पॉलिटिकल स्ट्रॅटेजी किंवा पॉलिटिकल प्लॅटफॉर्मवर राजकीय पटलावरती राज्यभरातल्या ते आपल्यासोबत इतर पक्षांना कशा पद्धतीनं ड्रॅग करतायत किंवा आपल्या मागे यायला लावतायत याबाबतची एकूण सगळी चित्र जी आहेत ती जास्त स्पष्ट होऊ शकतील. त्यांच्या ट्रॅपमध्ये नेमकं कोण कोण येते, शिवसेना त्यांच्या ट्रॅपमध्ये येते का, खरंच मराठवाड्यातल्या शिवसंपर्क अभियानाच्या दरम्यान मुख्यमंत्री मराठवाड्यात येऊन सभा घेतात का किंवा त्यांच्या आरोपांना उत्तरं देतात का, हे सगळं पाहणं महत्त्वाचं ठरेल.
वैभव
याचं कारण
वैभव मी तुला थोडंसं मध्ये थांबवतो, कारण शिवसेने शिवसेनेसह राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा मनसेच्या ट्रॅपमध्ये आधीच आलेत असं नाही वाटत? सिद्धार्थला काय वाटतं? कारण राज ठाकरे यांनी एक भोंग्याचा काय विषय काढला, सगळेच जण भोंगा झाल्यासारखे बोलायला लागलेत महाराष्ट्रात सगळ्याच राजकीय पक्षांचे नेते.
नक्कीच मिलिंद, सगळ्या सत्तेत असलेल्या सगळ्या पॉलिटिकल पार्टी, काँग्रेस त्यातलं त्यात थोडंसं अलिप्त राहिलंय, मात्र राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन्ही पार्टी मनसेच्या ट्रॅपमध्ये किंवा राज ठाकरेंच्या एकूण पॉलिटिकल ट्रॅपमध्ये आल्यात असं दिसतं. याचं कारण प्रतिक्रिया प्रचंड मोठ्या प्रमाणावरती दिल्या जातात. सिद्धूला आपण विचारूया, मराठवाड्यातलं तसं शिवसेनेचा बेस हा अत्यंत तगडा आहे, हा बेस हे राज ठाकरेंचं पुढचं लक्ष असणार आहे का? कारण इथं भाजप तुलनेनं भाजपपेक्षा शिवसेना जास्त ताकदीनं राजकीय पटलावर दिसून येते.
हो.
मनसेचं हे टार्गेट असू शकतं का किंवा राज ठाकरेंचं हे टार्गेट असू शकतं का?
बर बर
मराठवाडा हिंदुत्व हे जुनं समीकरण आहे. रजाकार गेल्यापासूनचा हा संघर्ष आहे, तेव्हापासून इथलं वातावरण जे आहे ते कायम ध्रुवीकरणाच्या भोवती इथलं राजकारण फिरतंय.
खरंय.
त्याचाच फायदा raj thackeray घेऊन शिवसेनेची ताकद कमी करू शकतो.
हे होऊ शकतं का असं नाही, हेच करायला raj thackeray आलेले आहेत.
बर बर
कारण आपण जर शिवसेनेचा इतिहास बघितला की मुंबई ठाण्यानंतर शिवसेना मुंबईच्या बाहेर आली ती पहिल्यांदा औरंगाबाद, म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशीला औरंगाबादमध्ये पहिली शाखा स्थापन झाली मुंबई ठाण्यानंतर. आणि त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला बाळासाहेबांनी एक सभा घेतली, त्या हिंद त्या सभेमध्ये आत्ता जे raj thackeray हिंदुत्व कडवं हिंदुत्व घेऊन आले तेच हिंदुत्व घेऊन बाळासाहेब ठाकरे इथं आले. त्यांचं पहिलं भाषण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला झालं आणि त्या भाषणाचा एवढा फायदा झाला, हिंदुत्वाचा जो झेंडा घेऊन आले, पहिल्या ओपनिंगलाच त्यांना बारा ते पंधरा नगरसेवक भेटले.
बर सिद्धार्थ, वैभव आणि विशाल, हाच हिंदुत्वाचा अजेंडा आणि थेट हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन raj thackeray औरंगाबादमध्ये काय बोलणार याची उत्सुकता आता शिगेला पोचले. तुर्तास तुमच्या तिघांचेही मनापासून धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आणि विश्लेषणाबद्दल. यासोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊयात. ब्रेकनंतर आपण raj thackeray त्यांचा औरंगाबाद दौरा, ही सभा, सभेत असणारे संभाव्य मुद्दे, विरोधकांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया यासह याच मुद्द्यावर कायम राहणार आहोत. पाहत राहा news eighteen lokmat. आपण पाहताय news eighteen lokmat आणि शिवसेनेचे नेते Aditya Thackeray बोलतात, थेट जाऊया.
आहेत ना सभा आमच्या सर्वच राजकीय पक्षांचे चालू आहेत आणि आम्ही वेगळ्या वेगळ्या सभा सगळीकडे करत असतो.
परंतु आता भाजपची देखील उद्या बुस्टर डोस नावाने सभा होते, पोलखोल सभेचा.
चांगलं आहे, प्रत्येकाने सभा करावी. माझं एकच म्हणणं आहे की महाराष्ट्रासाठी चांगलं एकत्र येऊन सगळ्यांनी काम करावं. आपल्या आपल्या परीने राजकीय पक्ष वेगळे वेगळे काम करत असतात, आम्ही देखील काम करतो. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज इथे जे आपण आलेलो आहे एम ई टी आणि भुजबळ नॉलेज सिटीमध्ये, ते एवढ्यासाठी झालं की शाश्वत विकास हा कसा व्हावा आणि आपण ह्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे.
सर, एकीकडे सर, आदित्य सर, आदित्य सर.
या.
तिकडे raj thackeray औरंगाबादमध्ये दाखल झाले. यावेळेला शिवसेनेसह महाविकास आघाडीच्या नेत्यांनी raj thackeray यांच्यावर जोरदार टीका केली. raj thackeray यांचं औरंगाबादमध्ये क्रांती चौकात मनसैनिकांनी जोरदार स्वागत केलं. यानंतर Rama International हॉटेलमध्ये, जिथे खरं तर आज राज्यपाल सुद्धा मुक्कामी आहे, तिथेच raj thackeray यांचा मुक्काम आहे आणि इथे raj thackeray आपल्या कार्यकर्त्यांसह पोहोचलेत. आजचा raj thackeray यांचा मुक्काम याच हॉटेलमध्ये असेल. आघाडीच्या काही नेत्यांनी raj thackeray यांच्यावर काय प्रतिक्रिया दिली आहेत पाहूयात.
आवाजावर बंधन नाही, देशभरामध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने जे आवाजाच्या मर्यादा आहेत लाऊडस्पीकरच्या, त्यानुसारच देशभरामध्ये भारतीय जनता पक्ष जो केंद्रामध्ये सत्तेत आहे त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये ठरवलेलं आहे, बरोबर ना? अयोध्येपासून सर्वत्र हा हिंदुत्ववाद्यांचा निर्णय सगळा आहे घेतलेला आणि हिंदुत्ववाद्याने घेतलेला निर्णय हा सगळ्यांसाठी लागू आहे.
आम्ही भोंग्याच्या बद्दल असा निर्णय घेणार. मित्रांनो, आता कुठल्या निवडणुका आहेत का? जे नेते हे सांगतायत त्यांचं काही खरं आहे का? आता काय चमत्कार झाला कळायला मार्ग नाही. आता प्लेट त्यांनी उलटी लावली, आता त्यांना विरोध आणि इकडं भाजपला इनडायरेक्ट पाठिंबा, अशा पद्धतीचं राजकारण सुरू केलेलं आहे. ह्याच्यात साध्य काय होणार ते मला सांगा ना. तुमच्यातल्या कुणी उठून सांगावं, नाही दादा ते होतंय ते बरोबर आहे, मी ऐकायला तयार आहे. एक कारण नसताना लोकांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण करून एकमेकाच्या बद्दल आडी, एकमेकाच्या एकमेकाच्या बद्दल द्वेष हे निर्माण करण्या, स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याचा ज्यांचा प्रयत्न आहे, ज्यांना जनतेने चौदा चौदा आमदार निवडून दिले होते, नंतर त्यांना ते आमदार स्वतःबरोबर टिकवता आले नाही. ज्यांना नाशिक महानगरपालिका हातामध्ये दिली होती, ती नाशिक महानगरपालिकेमध्ये योग्य पद्धतीनं कामं न केल्यामुळं त्यांना त्या भागातल्या जनतेने नाकारलं. अशी व्यक्ती पुन्हा काहीतरी एक नवीन अजेंडा घेऊन आपल्या महाराष्ट्रामध्ये, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये हे एक वेगळं राजकारण करतायत, हे आपल्याला कदापि परवडणार नाहीये.
ज्यांच्याकडे परमिशन नाही आहे त्यांनी भोंगे काढायचेच आहेत, पण त्याच्यामध्ये एक गोष्ट करता करता तुम्ही हिंदुत्वाचे ज्या आमच्या आरत्या होत्या सकाळच्या काकड आरत्या, ज्या रात्रीच्या भजन कीर्तन, त्याच्यावरही रोख आला. म्हणजे नेमकं तुम्ही फायदा आणि तोटा जर बघायचा झाला तर कोणाचा फायदा आणि कोणाचा तोटा आहे? उलट हिंदुत्वाचे हे जास्त होती मंदिरं आणि त्या सगळ्या मंदिरांना रोख आला, सकाळी सहा ते रात्री दहा, आणि ते पण डेसिबल. आणि आता बरं झालं उलट ती घंटा रोख लावण्याची घंटा भाजपाने आणि मनसेनीच वाजवली, त्यामुळे ह्यांचं बाडगी हिंदू हे दिसायला लागलं.
संभाजीनगर हे बाळासाहेबांचं आहे, संभाजीनगर हे बाळासाहेबांचं होतं, संभाजीनगर हे बाळासाहेबांचं आहे. कितीही आयरे गैरे नत्तू खैरे गेले तरी शिवसेना प्रमुखांचा भगवा झेंडा हा संभाजीनगरवरून कधी खाली उतरणार नाही, हे येत्या दिवसामध्ये त्यांना दिसणार आहे. बाळासाहेब गेलेले नाही, बाळासाहेबांचे डबिंग करणारे इथे आहेत, पण बाळासाहेबांचे विचार हे मनामध्ये आहे. त्यांनी कितीही करू द्या वल्गना, भगवा झेंडा हा संभाजीनगरमध्ये फडकणार.
मला आता कोणी हिंदुत्व किंवा हिंदू हृदय सम्राट म्हणायचं नाही, तर मला मराठी सम्राट म्हणायचं. त्याला काही दिवस गेले आणि त्यांनी आता मी हिंदुत्वाची भूमिका आहे आणि मीच हिंदू हृदय सम्राट आहे अशा तोरामध्ये ते सध्या भाषणं करतायत. त्यामुळं raj thackeray यांना मी परिवर्तनवादी भोंगा म्हणतो आणि म्हणून हा परिवर्तनवादी भोंग्याबद्दल मला असं वाटतं की कुणी फार यांच्याकडे लक्ष देण्याची गरज नाही.
आणि आता इथून पुढचा अर्धा तास सलग पाहूयात गावाकडच्या बातम्या.